Wikipedia वर छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली. कुणीतरी जाणीवपूर्वक छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र हनन करण्याचा प्रयत्न केला. मुळात महाराष्ट्र सरकारने किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी नुसता मजकूर वगळून चालणार नाही, कारण छावा चित्रपटामध्ये सुद्धा शिर्के घराण्याची ज्या पद्धतीनं बदनामी करण्यात आली आणि शिर्केंना व्हिलन करण्याचं काम केलं, ही सगळी खोटी माहिती Wikipedia असेल किंवा वेगळ्या वेगळ्या संसाधनाच्या माध्यमातून जाणीवपूर्वक छत्रपतींची आणि छत्रपती घराण्यांची बदनामी करण्याचा कारखाना झालाय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्री महोदयांना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विनंती आहे की Wikipedia वर ज्या व्यक्तीने हा मजकूर टाकलाय त्याच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण Wikipedia वर जो मजकूर टाकला गेलेला आहे देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचे संदर्भ जर तुम्ही पाहिले तर जेम्स लेनच्या हिंदू किंग इस्लामिक इंडिया पासून जे जे पुस्तकं वादग्रस्त ठरलेली आहेत ते पुस्तकं त्याला संदर्भ म्हणून वापरलेत. म्हणजे Wikipedia वर एका विशिष्ट जातीवादी व्यक्तींनी आणि त्यांच्या टोळीने ज्या भांडारकर संस्थेवर सुद्धा ज्या लोकांनी जेम्स लेनना मदत केली होती त्याच पिलावळी या Wikipedia वरच्या माहितीमध्ये सुद्धा आहेत. म्हणून छावा चित्रपटामध्ये लेझिमवर नाचवणं दाखवणं असेल किंवा छत्रपती संभाजी महाराजांना जे शिर्के नावाचं पात्र अर्थात गणोजी शिर्के जे दाखवण्यात आलेलं आहे ते सुद्धा आक्षेपार्ह आहे. म्हणजे चित्रपट, कथा, कादंबऱ्या, मालिका, नाटकं याच्यातून शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील यांची फक्त आणि फक्त बदनामी करायची, खोटा इतिहास सांगायचा, हे धंदे संभाजी ब्रिगेड खपवून घेणार नाही. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेबांनी सेन्सॉर बोर्डला सुद्धा पत्र लिहिलंय, विनाकारण मराठ्यांचा इतिहास बदनाम करू नका, चुकीच्या त्या ठिकाणी संदर्भ दाखवू नका. चित्रपट चांगला बनवला पण एका प्रसंगामुळं अख्खा एक घराणं विलन ठरवलं गेलं, हे संभाजी ब्रिगेड खपवून घेणार नाही. तसंच Wikipedia वर सुद्धा ज्या पद्धतीची माहिती त्या ठिकाणी प्लांट करण्यात आलेली आहे त्या सगळ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, तरच संभाजी ब्रिगेड गप्प बसेल, अन्यथा आम्हाला पेटून उठावं लागेल, एवढंच या माध्यमातून सांगतो.